maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी विधानसभेसाठी सीमा सावळे या मैदानात उतरल्या आहेत. पिंपरी चिंचवड मतदारसंघ हा एस सी राखीव असल्याने पिंपरी मतदारसंघातील अनेक उमेदवार इच्छुक असल्याने पिंपरीमध्ये सीमा सावळे या देखील इच्छुक आहेत. त्यांनी पिंपरी विधानसभा ही पिंजून काढलेला आहे. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या मतदारसंघात सक्रिय आहेत. पिंपरी विधानसभेचे नाक असणारे दापडी या ठिकाणचा विकास झालेला नाही. आमदाराने आतापर्यंत विकासच घ्यायला सुरुवात केलेली नसल्याचा आरोप सीमा सावळे यांनी केला आहे.
नागरिकांच्या आपण संपर्कात नेहमीच असतात, ऍक्टिव्ह आपण दिसते. काय विजन असणार आहे तुमचं पिंपरी विधानसभेसाठी?
खरं तर आता पिंपरी पिंपरी चिंचवड शहराच्या दृष्टिकोनातनं पिंपरी मतदारसंघ जो आहे हे शहराचा नाक आहे, कारण की सुरुवात म्हणजे भक्तिशक्तीवरनं मुंबईहून आलेल्यांसाठी सुरुवात आहे आणि पुण्यातनं आलेल्या लोकांसाठी दापोडी सुरुवात आहे. तुम्ही दोन्हीकडचा जर फरक घेतला तर लक्षात येईल की इथे प्राधिकरण असल्यामुळे इथला विकास आहे, परंतु दापोडी सारख्या भागामधनं ज्यावेळेस तुम्ही पुण्यातनं आपल्या शहरामध्ये येता अत्यंत बकालपणा आलेला आहे, कुठलीच सुसूत्रता नाहीये, लोकांचं कशावरतीच लक्ष नाहीये आणि लोकांचं कशावरच लक्ष नाहीये, म्हणजे खास करून लोकप्रतिनिधींचं. लोक लोकप्रतिनिधी इथले जे स्थानिक आमदार आहेत एकतर त्यांचा लोकांशी संपर्क नाही, जातच नाहीत लोकांकडे, लोकांना भेटत नाहीत किंवा नागरिकांचे जे कामं करायला पाहिजेत ते कामं अजून झालेली नाहीयेत. प्रशासनावरती जो वचक लागतो म्हणजे महापालिका प्रशासनावरती, म्हणजे स्वतःला कॉन्ट्रॅक्ट मिळवायचं काय इतपत तुमचं ठीक आहे, परंतु नागरिकांसाठी चांगलं काय आहे हे देण्याची जी काही म्हणजे का त्यासाठी जी मेहनत लागते ती मेहनत मला कुठे दिसून नाही आली. प्राधिकरणासारखा भाग आहे, छत्तीस छत्तीस तास लोक अंधारामध्ये असतात, त्याच्यावरती अजून कुठलंही काही त्यांनी गेले म्हणजे सलग मागच्या याला दोन हजार चौदाला ते पडलेत, परंतु एखाद्या लोकप्रतिनिधीला लोक सलग दहा दोन दोनदा निवडून देतात, निवडून दिल्यानंतर खऱ्या अर्थाने पर्याय नाही म्हणून ते निवडून आलेत की काय, आणि त्यामुळे आता यावेळेस त्यांची लढाई खऱ्या अर्थाने खरी लढाई होणार आहे त्यांची, की काम करणारे लोक आणि न काम करणाऱ्या लोकांमध्ये लोक फरक करणार आहेत. या शहरामध्ये आल्यानंतर काम करणं अत्यंत गरजेचं आहे, हे त्यांना प्रकर्षाने जाणवायला पाहिजे. शहराचा जो चेहरामोहरा आहे पिंपरी मतदारसंघाचा हा बदलवण्याचा माझा फार मानस आहे आणि मी स्टँडिंग कमिटी चेअरमन झाल्यानंतर समोर जो आपण हा रोटरी ब्रिज बघता, तर हा रोटरी ब्रिज माझ्या कार्यकाळातला आहे, हा तिरंगा झेंडा माझ्या कार्यकाळातला आहे. मला वाटतं साडेपाच हजार कोटीच्या वर्क ऑर्डर देणारी महापालिकेच्या इतिहासातली मी एकमेव स्टँडिंग कमिटी चेअरमन आहे. मेट्रो माझ्या कार्यकाळातली आहे, वेस्ट टू एनर्जी प्रकल्प जो आहे तो माझ्या कार्यकाळातला मी चेअरमन असताना मी केलेला आहे. म्हणजे असंख्य प्रकल्प सांगता येतील.
जे मी नगरसेवक आणि स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून केलेले आहेत. मग आमदारांनी त्यासाठी नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे किंवा त्यांनी इथे काय आणलं पाहिजे? एज्युकेशन हब झालं पाहिजे, पोलीस कमिशनरेट या ठिकाणी आलं पाहिजे, तहसील कचेरी आली पाहिजे, जे शासकीय सगळे कार्यालय आहेत ती आली पाहिजे, त्यांचे उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आहेत. परंतु एकीकडे जिल्ह्याचा दर्जा आम्हाला मिळतोय आणि दुसरीकडे कार्यालय नाही आहेत. सुरक्षितता जर म्हणाल तर त्याचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे, कारण की वचक नसल्यामुळे प्रशासनावर वचकच नाहीत. एकतर ॲब्स्कॉन्डिंग असलेले आमदार आहेत जे कुठेच कोणालाच सापडत नाहीत आणि जिथे कुठे ते सापडतात तिथं सर्वसामान्य महिला किंवा लोक भेटायला जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं की मी एक सक्षम कॅन्डिडेट आहे, मला लोकांना भेटायला आवडतं, मी लोकांचे कामं करते, लोकांच्या दारात जाते आणि लोकांचं मत जाणून घेते.
एकंदरीत असं निश्चित असं ठरलंय का की कुठल्या पक्षाकडून आपण लढणार? आता चिन्ह वगैरे असं काही ठरलंय का?
I P L माहिती आहे ना, क्रिकेटचा जसा I P L आहे ना तसा आता राजकारण राजकीय I P L चालू झालेला आहे. हे दोन शिवसेना झाल्यात, दोन राष्ट्रवादी आहे, भाजप एकच आहे, अजून काँग्रेस पण एकच आहे. परंतु या I P L मध्ये मला माहिती नाही सध्या कोण कुठल्या टीम कडनं खेळणार आहे म्हणून तर, पण मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये मी आहेच की अजून पण. या राजकीय I P L मध्ये पुढील काळात मला सांगता येत नाही की नक्की काय होणार आहे, कारण की आत्ता सांगू शकत नाही तिसऱ्या आघाडीची घोषणा होते का, मग दादा वेगळे लढतात का, किंवा भाजप आणि शिंदे साहेबांचा गट, शिंदे साहेबांची शिवसेना हीच एकत्र राहते का, किंवा तिकडे पलीकडे महाआघाडीमध्ये तिकडे काहीतरी वेगळं घडतंय का, काहीच सांगता येत नाही. अनप्रेडिक्टेबल राजकारण आहे. मला लोकांना, जनतेला एकच सांगायचं आहे, राजकारणाचे पक्ष किती जरी असले तर राजकारणातले जे निवडून येणारे चेहरे किंवा उभे राहणारे चेहरे हे तेच ते चेहरे आहेत. तर काम करणारा चेहरा यावेळेस त्यांनी निवडून द्यावा, जेणेकरून सर्वसामान्य लोकांच्या हाकेला ओ देणारा, कुणाच्याही मुलांना व्यसनाला न लावणारा, कुणाच्याही मुलांना गुन्हेगारी करायला न लावणारा असा जर चेहरा लोकांनी निवडून दिला, त्याचबरोबर विकास कामाला प्राधान्य देणारा आणि सभागृहात जाऊन बोलणारा असा त्यांनी जर आमदार निवडून द्यायचा असेल तर मला वाटतं त्यांच्याकडे चॉईस असणार आहे अशा प्रकारचा आमदार निवडून देण्याचा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.